नमस्कार मी राहुल कुलकर्णी महाराष्ट्रानं आज एक वेगळाच संघर्ष मालवणमध्ये बघितला आणि त्या भाषेचा लहजा जो आहे ना मालवणी भाषेचा त्याच भाषेच्या लहजामध्ये आपण जरा महाराष्ट्राला समजावून सांगू काय घडलं बाई तुम्ही तर काय आता मालवणी भाषेतच सांगा मला काय सांगतलो आमच्या शिवाजी महाराजांचं राज्य आणि दादागिरी कोणची दादागिरी सोडा गुंडगिरी नारायण राणे आणि शिंदे सरकारची गुंडगिरी आमच्यावर अक्षरशः आता मारले लागत मालवणीच सांगते पण तो आणि त्यांच्या त्यांचे मागणे काय हो माझ्या हातात झेंडो झेंडा होय त्यांना कसला कापड कमी पडला काय माहिती पण माझा झेंडो त्यांना झेंडा नका नाही सोडला मी झेंडा माझा अभिमान आहे तो मी नाही सोडणार झेंडा का देऊ मी आणि झेंडो ना। हो नाही देणार झेंडो देऊ चाहिन काय अर्थात ते देऊ चाहिन कसली दादागिरी नारायण राणेंची इकडे गुंडगिरी चालू आहे ती आम्ही खपून घेऊ जाऊ हो ना बाई बाहेर बघितलं मग दृश्य हो जाऊ माताच्या लेखी आहोत आम्ही सोडणार

आकडे आहे की नाही तीन दिवस की नाही काय चाललेला नारायण कोण याच्या श्रीकृष्णाच्या याच्या जन्मा आमका जवळ पाणी कायच नाही आता या ना नारायणाने आता इलो पहिलं तीन दिवस काय झालं आता इलो हा आता इलो तीन दिवस काय झोपलेला होता काय आणि आता काय हे करतो आम्ही इतके वर्ष तीन दिवस आम्ही काय हे करत नाही ती पहिला ती दुसरी लढतच राहिलेली आहे समजा आता येऊन दादागिरी किरे करतात आम्ही निवेदन दिलेलं होतं आमचा मोर्चा आहे शांतपणेने आम्ही काम करणार होतो काय एकदा एकदम उठलं पण गेलो ना तिकडे म्हणजे आमच्या महिलांवर अत्याचार करायला लागला त्यांच्या महिला हा फल्ला दिवस झाला वेळी इथले कार्यकर्ते आणि भाजप चे होते का हे चोर झाले आहेत कोंबडी चोर आ, था था ना? ना? ओ, चोर कोण नारायण राणे त्यांच्या कार्यकर्ते पाकिट चोर काय मराठी बोलतो तुम्ही मालवणी मालवणी काय कोंबडी चोर ला काय म्हणतात मालवणी हो मालवणी मध्ये काय म्हणतात दिदी मला माहिती तुम्ही फार इमोशनल आहात कुठले तुम्ही मालवणी मला मालवणीत समजावून सांगा बरं आज काय घडलं काय घडलं हे जग जाहीर आहे मला मग अशी तिथे अडवलं गेलं आणि मला बोलले गेले झालं काय राणे साहेब म्हणतात झालं काय साहेब म्हंटल माहीत माहित काय झाला श्रीदेव रामेश्वराची भूमी आणि छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या भूमीत जी घटना काळो दिवस काड़ो। मी म्हणत पुस्तकात इतिहासात लिहिलं जाऊ गया की मालवणच काळो दिवस गोकुळ अष्टमी दिवशी घटना घडली गोकुळ जन्मा गेलो आणि नंतर तुम्ही महाभारत वाचलं असलेला यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत मघाश्र कांबळीचं दशावतर मी बघितलेलं आहे सात समुद्र पार त्यांनी आमची मालवणी भाषा नेली आणि तुम्ही मला आग्रह केलात की मालवणीत बोल मी मालवणीच असं आहे मालवणीतच बोलतालय मालवणचे खारे वारे खाल्लेलं ह्या माऊली असते कांबळे आज असते तर ते कसे बोलले असते ह्या प्रसंगाला त्यांनी कसं सांगितलं असतं चुकीत माफी ना यार चुकीक मापी नाही आणि ह्यांना गाडूच आता अरबी महासमुद्रात अरबी महासमुद्राचे साडेतीन वर्ष अबेद किल्लो एक त्याचं दगड पण ढासाळलो नाही आणि हे सांगतात पंचेचाळीस किलोमीटर वेगान वारे वाहिले आणि जो कोण आपटे असा मी तुमका आता सांगता या आपटेची मी हिस्ट्री काढली काल दोन दिवस हिस्ट्री काढतोय ह्यो थर्ड रँक चा कलाकार <laughs> थर्ड रँक नोट करा आणि गोल्ड मेडलिस्ट माझ्या मालवण शहरात त्याच्या काय नाव त्यांचं त्याचं नाव मी डिक्लेअर करताय सुशांत तायशेटे तो आहे इकडे तो इथे आहे तो गोल्ड मेडलिस्ट असा आणि एकत्र त्या आर्ट कॉलेजला ते होते आपटेची हिस्ट्री सगळी त्या पोराक मी विचारलंय त्या टाइम आपटेन चर्चा केल्यान त्या पोराशी ह्या माझ्या मालवणच्या पोरांना सांगल्यान एवढा शक्य नाही एवढ्या कमी वेळेत त्यांनी माका ललित काय म्हणाले तुम्हाला माका म्हणतात ताई झाला काय साहेब म्हंटल झाला काय तुमक कायच माहित नाही काय झाला आणि आमचं पूर्वनीय जे सगळा मोर्चा होतो आमका काय कुठं गालबोट मालवणचा लाव एवढा मोठा घटना घडली एवढी जगाच्या पाठीर गेली आणि आमका गालबोट लावचा का एक तो कोण काळ म्हणतील तुम्ही लावचा का गालबोट लावच होतो म्हणून ते खोटे जमा झाले आणि त्यांनी खोटी जी काय आता मारामारी पण केल्याने अक्षरशः धक्काबुक्की केल्याने संविधानाची पायमल्ली जी आहे ना ती बघूची आता मालवण शहर पण ह्या चालायचं नाही रामेश्वर म्हणण्या असो तेव्हा बरुबर हे जे खोटा अनाजी पंत त्यां कडे लोट करूच अस आणि हे अनाजी पंत कडे लोटाच होतले अनाजी पंत कोण हे असं बरोबर आहे ना माझा प्रश्न बरोबर बरोबर हा अनाजी पंत कोण आहे नाव हे बघा गद्दाराचं नाव इतिहासात कोरला गेला महाराजांचा आम्ही चरित्र वाचतो त्या कायम रावला महाराज हे मालवण शहरात इथे येऊन आमचे दोन घास आमका सुखाचे दिल्याने आज आमच्या आया बहिणी सेफ खायत तीन तीन वर्षाच्या नाबालिक मुलींवर अत्याचार होत हे सरकार असा काय अजून एक प्रश्न करू चांगला होण्यासाठी घटना अरे तुला काय आम आमचं महाराजच धावलो तू सावंतवाडीतलो तुका काय अभ्यास हा काय हे अभ्यासू म्हणजे अभ्यास नसलेले हे दोन ताईंनी महाराष्ट्राला मालवणी भाषेमध्ये नीट समजावून सांगितलं खरं म्हणजे कोकणामध्ये ही संस्कृती ही काय फार नवीन आहे इथलेच मालवणचीच आहे मालवणचे हो साहेब इकडे मालवणचेच ना तुम्ही मालवणचीच का तुम्ही मालवण मालवणची तुम्ही मालवणचे आहेत का हे आज जे घडलं पच्छिंद्र कांबळे तर त्यांनी मालवणीमध्ये कसं सांगितलं असतं मालवणी चाळीच गो म्हटले नाही पहिला कारण मालवणी सांगायचं झाला तर चार दिवस काही मेललेले काय जर चार दिवस छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ कोसळता आणि तरी सुद्धा ह्यांना जाग येणार नाही आणि आज ठाकरेंचे शिवसैनिक जेव्हा चौथा तेव्हा हे मालवणात येतात चौथ एवढं तुम्ही करतात तर या चुकीच असं ना मालवणी सांगायचं पण एक मला खूप मालवणी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ही आमच्या महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि यात सुद्धा यांनी भ्रष्टाचार केला हे सत्यच आहे पण ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होत होतं त्यावेळेला यांनी फक्त बी जे पीचा सिंबॉल लावला होता आणि आता हे आहेत की ज्या वेळेला हा पुतळा कोसळला तेव्हा म्हटलं जात आहे की राजकारण केलं जात आहे ज्यावेळी तुम्ही अनावरण करत होता त्यावेळी ते राजकारण नव्हतं का छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता जेव्हा बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत मग तेव्हा फक्त तुम्हाला बीजेपीचं राजकारण आहे सांगण्याची तुमची वृत्ती कशी निर्माण होते हे फार चुकीचं आहे म्हणजे बाकी बाकी गोष्टी एका बाजूला म्हणजे पक्षवाईज राहिले सगळ्या गोष्टी हो महाराज सांगतो म्हणजे बाकीचे सगळ्या गोष्टी राहले बाजू म्हणजे खैल्या पक्षांनी काय केलं किती काय काय कामं गेली काही सगळी गोष्टी राहिले पण महाराजांचं पुतळो पडलो झाला ठीक आहे सगळा पण पडल्यानंतर तो लवकरात लवकर चांगल्या पद्धतीन चांगलो पुतळो लवकरात लवकर उभं करू असं आमची इच्छा असा मेन म्हणजे आता खायच्या धातूचं वगैरे करणं बरोबर ना तो प्राकृतिक कृतीन दगडाचं आमका चांगलो पुतळो देणं खूप महत्त्वाचं अरे काय तो पुतळो चांगलो असतो इवन वारा बिऱ्याचं काय त्या त्रास हो ना, ना पडायचो ना परत फुटायचो नाही दगडाचो देणं खूप महत्त्वाचा आणि आता ह्या पुतळ्याचा जो बांधकाम होता तो एक अतिशय फालतू दर्जाचा होता बांधकाम ज्या कसा केलं त्याच्यापेक्षा आम्ही नरकासूर बनवतो दिवाळी ते खूप चांगल्या पद्धतीने करत होतो दशावतारासाठी हा दशावतार कारण त्या नाही नाही नरकासूर नरकासूर हा दिवाळीसाठी कारण नरकासूर बनवताना आम्ही पायापर्यंत छातीपर्यंत मानेपर्यंत एक अख्खोप पॅसेस असताना एक मोठो बेस त्याच्यावर लावलेलो असता आपल्या महाराजांच्या पुतळ्यामध्ये एक पण रॉड असो नाही किंवा एक पण अशी गोष्ट नाही की बाबा पूर्ण ते सेफली सपोर्ट करण्यासारखी सगळे गोष्टी तुटक तुटक जॉईंट जॉईन केलेले होते असा चांगला नाही आज काय झालं असं आज आज हे अशा कृती म्हणजे अशा माणसांनी अशा माणसांनी ज्या ह्या बनवलेलो आपण म्हणजे आपलं पुतळं बनवलं महाराजांचं ते का जाणीव नाही का आपण बाबा कोणाचं पुतळं बनवतो आणि तर अशा व्यवस्थित काम न केल्यामुळे महाराजांचा आज पुतळ पडल्यावर म्हणजे जवळपास महाराष्ट्रात अशी खरंच आम आपल्या गोष्ट आहे का गावाकडं नाही की बाबा महाराजांचं पुतळं पडलो आणि एक तो एका वर्षाच्या आतमध्ये पडलो म्हटल्यानंतर खूप दुर्दैवाची गोष्ट आज मच्छिंद्र कांबळे असतं तर काय म्हणाले असतं मच्छिंद्र कांबळे असतं तर ते का नी नी आता काय म्हणाले असते म्हणजे त्यांच्यानी मालवणी गाडी हे का मस्त आलेली असते जे आता मी मला शक नाही असू देत ना आपल्या मराठी वाचून काय म्हणाले असते काय नाही म्हणाले असते जेणे कोणी ह्या ते जा काय बनवलेला असा त्याचा आधी शाप नायनट होते काय रवलं नाही काय काय नाही त्याचं शाप नायनट होते असा आधी देवा गारणं घातली असता मस्त मालवणी भाषेत कसं घातलं असतं आता मी बोलले नाही रवादे लाईव्ह मध्ये आता काय बोलायचा पण विषय असो असा की मालवणी माणसं असो आम्ही जी तो खेळासाठी म्हणजे असं एक पर्यटन व्यवसाय एवढं मस्त चाललो आम्हाला म्हणा तसं आमचं खेळ म्हणा खेळवलं जातं का मी असं वाटतं म्हणजे म्हणजे काहीतरी कोणी पण याय हां आणि वापर करून जायचो आता एवढे मोदी साहेब येऊन गेले मुख्यमंत्री साहेब येऊन गेले उद्घाटना झाली त्यांच्या हस्ते पण पुतळ जेव्हा पडल्यानंतर सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन जरी तर केले नाही असतं तरी काय हा वाईट आला नसता महाराज कोणा एका पक्षाचे पण नाहीत ना सध्या मी माझ्या एकच वाक्य की मुसलमानांनी ज्यांना त्रास जोक नाही शिवाजी इतक्या आमच्या लोकांनी दिल्या हे मालवणीत बोलत असो कोण तुम्ही मी मालवणी तर बऱ्याच शिव्या दिल्या नाही शिव्या असं म्हणजे शिव्या आता मला द्यायची नाहीत नाही करती पण मला असं वाटतं की जे झालं ते चुकीचं झालं मालवणीत दा झाला तर चुकीचा झाला मला असं वाटतं की आज जर मच्छिंद्रनाथ कांबळे असते तर त्यांनी शंभर टक्के शिवे दिले असते मालवणीत त्याबद्दल काही वाद नाही पण मला असं वाटतं की आत्ता ज्या पुतळ्याचं काम होतात भले कोणत्याही पक्षाने ते काम पुढे घेऊन केलं तरी okay. पण त्यात भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे ओके तिघही तीन तरुण okay. आहात तुम्हाला तिघांचाही राजकीय पक्षाची काही थेट संबंध मला दिसत नाही का आहे नाही आता काय करायला असो आम्ही आता काय करायला पाहिजे मालवणी सांगा मला आता म्हणजे महाराजांचं दगडाचो दगडाची मूर्ती महाराजांची ना मोठी चांगल्या प्रकारे होऊ लवकरच आमचं आमच्या युवक ग्रुपांचं पण हेच म्हणणं आहे की मूर्ती पाहिजे ही पूर्णपणे दगडाची पाहिजे दगडाची ती किती उंच करा जेवढी होती तेवढी करा करायचा वारा करा पण करा। होता त्या दिवशी ज्यावेळी वारा होता ना त्यावेळी वारा एवढा नव्हता की तो जी मूर्ती आहे ना ती पडेल ओके बाबा मालवणीत मला सांगायचं की शेवटी काय करायला पाहिजे नाही आमका फक्त एवढाच वाटतं आता महाराजांचं विषय असा ह्या राजकारण करण्यासारखं काही विषय नाही आणि माझ्या मते आज जो काय मोर्चा झालो होतो पण राजकारणाशी निगडीत असं काही झालो नव्हतं सगळ्या मालवणला आवाहन केलं होतं इवन मी म्हणते पूर्ण महाराष्ट्र आणि जगात पूर्ण ह्याच्याबद्दल एक जबाबदारी घेऊ कवी किंवा पुतळं जेवढं मजबूत बांधलो जायत आम्ही म्हणणं नाही की असा दहा दिवसात किंवा पंधरा दिवसात आमक बांधून द्या महाराजांचा पुतळा आपल्या महारा मालवणमध्ये सिंधुदुर्ग किल्लो साडेतीनशे वर्ष होऊन गेली तो ढासळत नाही आणि एका वर्षाचा आठ महिन्यात जो पुतळा पडता तर नक्कीच हे काहीतरी गडबड झालेली असा काहीतरी भोगस कारभार असल्यामुळे ह्या सगळा झाला हा कारभार पुन्हा होता नाही एवढंच आमका मालवणवाल्यांक वाटतं आणि जो पुतळा जर बांधलो जात असाल तर तो मज मजबूत बांधलो जाऊ देत नाही बांधले नाही तरी आहे आमचा मालवण आमचा ऐतिहासिक वारसा असा महाराजांचा आशीर्वाद आमच्या मालवणात असा अरे या स्लोटवरती मी थांबतो प्रत्येक भाषेला स्वतःचा लहजा आणि पण व्यक्त होण्याची जी तुमची भाषा ही जर तुमची मातृभाषा असेल तर तुमचं व्यक्त होणं हे अधिक मनापासूनच असतं तर ह्या तरुणांनी ज्यांचा राजकीय पक्षाशी संबंध नाही जे राजकीय पक्षाशी संबंधित होते त्यांनी आपली जनभावना मांडलेली आहे आता ती जनभावना महाराष्ट्र सरकारच्या समोर आहे कॅमेरामन निकेतन माणेसं मी राहुल कुलकर्णी एन डी टी व्ही मराठी मालवा आहे एन डी टी व्ही आणि आपण पाहत आहात एनडीटीव्ही टी वी मराठी